प्रजासत्ताक दिन म्हणजेच सव्वीस जानेवारी भारताच्या इतिहासातील एक अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी एकोणवीसशे पन्नास साली भारताचे संविधान लागू झाले आणि भारत एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य बनला. या दिवशी देशभरात विविध कार्यक्रम, परेड आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. भारतीय संविधानाची निर्मिती दोन वर्षे अकरा महिने आणि अठरा दिवसांच्या अथक परिश्रमानंतर झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखालील संविधान समितीने हे कार्य पूर्ण केले. सव्वीस नोव्हेंबर एकोणवीसशे एकोणपन्नास रोजी संविधान स्वीकारण्यात आले, पण सव्वीस जानेवारी एकोणवीसशे पन्नास रोजी ते लागू करण्यात आले. प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी देशभरात ध्वजारोहण, परेड आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. दिल्लीतील कर्तव्यपथावर भव्य परेड होते, ज्यात विविध राज्यांच्या झांक्या, शालेय विद्यार्थी आणि सैन्यदल सहभागी होतात. या परेडमध्ये भारताच्या विविधतेचे आणि एकतेचे दर्शन घडते. प्रजासत्ताक दिन हा केवळ एक सण नाही, तर तो भारताच्या लोकशाही मूल्यांचे प्रतीक आहे. या दिवशी शाळा, महाविद्यालये आणि विविध संस्थांमध्ये कार्यक्रमांचे आयोजन केले जाते, ज्यात विद्यार्थ्यांना संविधानाचे महत्त्व, नागरिकांचे हक्क आणि कर्तव्ये याबद्दल माहिती दिली जाते. या कार्यक्रमांमुळे देशभक्तीची भावना वृद्धिंगत होते.